समीक्षा राघोबा महाले आणि इतर सदस्य. तसेच आपल्यासोबत उपस्थित आहे विभागातील सगळ्यांनी एक नवा टप्पा आज साकार होतो. मान्यवर महोदय श्री प्रवीण आर्लेकर बाई या पंचायत घराचं पीठ कापड उद्घाटन झाले. सो मिक्षा ओंकार मांजरेकर व्हिडिओ. तर संघाचे आदरणीय आमदार, गोवा हस्तकला ग्रामीण आणि लघु उद्योग विकास महामंडळ मर्यादित याचे अध्यक्ष श्री प्रवीण आर्लेकर यांचं सगळ्यांनी स्वागत करावं टाळ्यांच्या गजरात. तसेच गावचे सुपुत्र पेडणे सेक्रेटरी तसेच पंच सदस्य दयानंद गवंडी, विजय मोपकर, काशीनाथ पेडणेकर, अश्विनी महाले, समीक्षा राघोबा महाले आणि इतर सदस्य इथे जमलेले आहेत. स्वागत करावं. त्यापुढे श्री अविनाश सुरेश मराठे, सचिव तांबोसे.
उपयोग करून जी आयज वास्तू हांगासर उबारलेली आसा, खूब मोठें भविश्य आमी पळयता. ही वास्तू जी आसा ती फावंडेशन इतलें स्ट्रॉंग आसा की म्हाका दिसता जवळ जवळ चार मजली जरी ताचेर बांदली जायत जाल्यार कांय तेतून म्हणजे हें जावचो ना, प्रॉब्लम जावचो ना. अशे तरेची एक वास्तू आसा. ताचे भितर एक सुसज्ज असो हॉल जावचो वयर. मागीर त्याच बरोबर आनी एक इन पायपलायन प्रोजेक्ट जो आमचो स्वप्न आसा, पयलींच्या लोकांनी पळयल्लें, पयलींच्या सरपंचांनी पळयल्लें आनी आमी ते फुडें व्हरता आसतनाच जो आमचो पंचायत कॉम्प्लेक्स तो ग्रावंडा कडेन थंय साकार जातलो, कारण ताची जी फायल आसा ती सगळे प्रोसिजर जाल्ले, म्हणजे तेजे डॉक्युमेंटेशन आसा ते सगळे जाल्ले, पण लास्टली मातशें झोनींग चेंजा खातीर ती परत टीसीपी कडेन धाडची पडली. ते झोनींग चेंज बेगीनच आमच्या आमदाराच्या सहकार्यान जातले ही पुराय खात्री म्हाका आसा. आनी ते जाल्या नंतर ती जर कॉम्प्लेक्स थंय जायत जाल्यार थंयसर खुबशे प्रमाणान म्हणजे आमकां रेवेन्यू जनरेट करपा खातीर पंचायतीक ते शॉप्स रेंट आवट करपाक मेळटले, इतरय जे आमकां ऑफिसीस थंय जर कोणाक दिवपाक जाय जाल्यार ती संद आमकां मेळटली. आनी त्याच प्रमाणे एक इच्छा आसा की आमच्या लोकांक तांचे लग्न कार्य आसूं, तांचे जे खास करून महिला वर्ग एक जोमान वावरता, तांकां जर बसतलो एक कार्यक्रम करतलो, मिटींग करतलो जाल्यार सुसज्ज असो सशी सातशी लोकांचो हॉल एअर कंडिशन आसचो आनी हे स्वप्न दवरून आयज आमी ताका लागून काम करीत आसात. आनी आमदारच्या सहकार्यान म्हाका दिसता ते पुराय तेंको आमकां ह्या प्रोजेक्टाकूय दितले आनी बेगींतल्या बेगीन आमी तेच्या पांयां भरणी तुमच्या सगळ्यांच्या हात थंयसर उपस्थितीन आमी बेगींतल्या बेगीन करपाचें ध्येय दवरलां ते आमी निश्चित पुराय करया. दुसरो जो तुमी प्रोजेक्ट पळयला की ताच्याच वयर आमी थंयसर एक garbage storage plant M R F material material recovery facility हाचो एक प्रोजेक्ट थंयसर जाल्लो आसा. ताचें अजून आमकां हस्तांतरण जावंक ना. डायरेक्टर ऑफ पंचायती अंडर आमी तो बांदून घेतला. जवळ जवळ ताका पंचवीस लाख रुपया खर्च जाला आनी तातूंत भितर आमचे पयशांनी आमकां तो बांदपाचो अशें कोर्टाचे प्रत्येक पंचायतीक ऑर्डर आसली, पूण आमकां एक बरी संद मेळ्ळी. तातूंत आमी आमचो फंड हांगा यूज केलो आनी डायरेक्टर ऑफ पंचायतीचो फंड जो आसा ताच्या अंडर तो घेतल्या कारणान आवट एंड आवट आमकां तो आयज रेडी जावन मेळटा. गार्बेजीचो एक मोठी समस्या आमच्या आयच्या तीन गांवांत आतां जस्ट तयार जावपाक लागले. सो तेचो भविश्यान खंय तरी उद्रेक जावंक जायना, तो खंय तरी नियंत्रणान आसपाक जाय म्हणून आतांच्यानूच आमी तें काम चालू केल्लें आसा. बेगींतल्या बेगीन तेचें लोकार्पणूय जातलें, तेचो उपयोग चालू जातलो आनी ते जाल्या नंतर एक कचरा वाहू रिक्षा जी आसा ती आमी तांच्या कडेन मागिल्ली आसा. तेंच्यान मेळोंक ना जाल्यार दुसरेंय प्रोविजन आमी केल्लें आसा की आमची कचरा वाहू रिक्षा जी आसा ती ह्या टायमा भितर आमकां आमच्या कडेन पावतली आनी प्रत्येक गांवचो जो कचरो आसा तो उखलून आयजूय आमचे मनीस वावरतात, पण ज्या प्रमाणान जावपाक जाय तितले जावंक अजून जावंक शकले ना. म्हणून तेका लागून लार्ज स्केलीचेर ते जावचे, प्रत्येक डोराचेर आमचो मनीस पावचो आनी तो कचरो त्या योग्य तेची विलेवाट लागची ह्या दृश्टीनूय आमचो तो प्रोजेक्ट बेगीनूच कंप्लीट जाता.
तयारी राहा. स्वर्गीय श्री बालकृष्ण सोमा परब यांच्यापैकी कोणी असतील तर राजाराम आत्माराम परब यांच्यापैकी कोण हजर असतील तर कृपया तयारीत राहा. श्रोत्यांना विनंती आहे, कृपया टाळ्यांचा गजर करून त्यांना प्रोत्साहित करावं. त्यांनी आमच्या ग्रामपंचायतीसाठी अमूल्य असं कार्य करून ठेवलेलं आहे. नंतर श्री किरण श्यामसुंदर आसोलकर, श्री किरण सौ किरण श्यामसुंदर आसोलकर, श्री दशरथ शांताराम महाली. सगळ्यांनी टाळ्यांचा गजर करून त्यांचं हार्दिक अभिनंदन करा. तदनंतर सौ सीमा रामा खडपे, श्री दयानंद गोविंद गवंडी, श्रीमती राजश्री राजन महाले. यांनी सज्ज राहायचं आहे. सुनील शंकर महाले राहिलं तरी चालते. श्रीमती सरस्वती दत्ताराम नाईक. पल्लवी श्रीमती पल्लवी लाडू राहुल. सरस्वती वस श्री वसंत नारायण सामंत. त्यानंतर श्री केशव जिवाजी सामंत. पुढील मानकरी श्री कृपया. त्यानंतर ओम श्री गणेश शिल्पा संजीवनी सेल्फ हेल्प ग्रुप. त्यानंतर आदर्श सेल्फ हेल्प ग्रुप. त्यानंतर श्रोत्यांनी टाळ्याची कंजूसी करू नये. रामाई सेल्फ हेल्प ग्रुप. त्याच्यानंतर Siddharth self help group, Dadeshwar self help group, Ishwar self help group, Umava Ishwar self help group.
म्हाका खुबशी जेन्ना हांव येयल्लो तेन्नासून आयज न्यू जाल्ली आसा, जे आयज नानका इब्रामपूर गांवान, तशेंच आमच्या उजरे गांवान, तशेंच आमचे चांदील चांदील हलर्णा गांवान, तशें खुबशे आमी न्यू पंचायतीचे फावंडेशनूय केल्ले आसा आनी न्यू हेजे इनॉग्रेशनूय केल्ले आसा. आयज आमकां बऱ्यान बरो सपोर्ट दिल्लो आसा आमचो पंचायत मिनिस्टर आमचो मोविन सर. तशेंच आयज हे सगळे डेव्हलपाक आमकां बऱ्यान बरो सपोर्ट दिता आमचो डायनेमीक सी एम. तशेंच म्हाका दिसता आयज आमी हांगासर बऱ्यान बरो एक फावंडेशन स्टोन घातलेलो आसा, जो इरिगेशन इरिगेशन डिपार्टमेंट ते पायपलायन जे आयज सगळ्यांक शेताक लागून उदक मेळटलें, जे आयज बऱ्यान बरो तो प्रोजेक्ट आहा four crore eighty five lakhs आनी हेका दोन वर्सां लागतली जे सगळो प्रोजेक्ट काबार जावपाक. जे आयज खऱ्यांनीच अशें दिसता कितें, ज्या गांवान हेच्या पयलीं खंयसर लक्षात नासलेलें, फकत ती आश्वासनां दिताले, फटींग आश्वासनां दिताले. आयज हांव आश्वासनां दिना, हांव काम करून दाखयता. ऑलरेडी काम कितें केल्लें पळय तें आयज ऑलरेडी सरपंचान तुमच्या कडेन डिक्लेअर केल्लें आसा, कशें आनी कितलीं कामां केल्लीं आसा ती. अशीच म्हजी कामां आसतलीं सगळ्या गांवांत. जे पेडण्या पेडण्यान जे पेडण्यान खुबशीं कामां अजुनूय पेंडींग आहा, ज्यो फायली आतां पास जाल्ल्यो आसात, आतां फुडें सगळीं कामां जातलीं पावसान. आनी अशेंच रोडूय बी जे आयज रोडान चडशे खड्डे पडलेले आसा ते हॉट मिक्स जातले. अशीच कामां जेन्ना कामां जाता तेन्ना सगळ्यांचो सपोर्ट आसता, तेन्ना ती कामां सगळीं सुरळीत जाता.
शब्द.
श्रोत्यांना कृपया विनंती आहे, कृपया त्यांनी आसनावरून उठू नये.